नमस्कार. कधी विचार केलाय की आपल्या शहरांना आकार देणाऱ्या बांधकाम कामगारांच्या आयुष्यात एक अगदी छोटीशी गोष्ट किती मोठा बदल घडवू शकते? आज आपण महाराष्ट्र सरकारच्या एका अशाच योजनेबद्दल बोलणार आहोत, बांधकाम कामगार भांडी योजना. चला पाहूया ही योजना नेमकी काय आहे. आपल्या डोळ्यासमोर मोठमोठ्या इमारती, शानदार पूल उभे राहतात आणि आपण त्यांचा कौतुकही करतो. पण त्या प्रत्येक विटेमागे, त्या सिमेंटच्या प्रत्येक थरामागे जे कष्टकरी हात आहेत, त्यांच्या रोजच्या जगण्याचा संघर्ष आपल्यापर्यंत पोहोचतो का? खरंच आपण कधी हा विचार करतो? हाच प्रश्न या योजनेच्या अगदी केंद्रस्थानी आहे. तर ही योजना नेमकी का गरजेची आहे हे समजून घेण्यासाठी ना आपल्याला बांधकाम कामगारांच्या आयुष्यातल्या एका मोठ्या आव्हानाकडे बघावं लागेल आणि ते आव्हान म्हणजे त्यांचं सतत फिरस्तीवर असणारं आयुष्य. जरा विचार करून बघा, कामासाठी एका शहरातून दुसऱ्या शहरात जायचं आणि प्रत्येक वेळी घरात लागणारी भांडी, पातेली, ताट, वाट्या सगळं नव्याने विकत घ्यायचं. हे किती त्रासदायक आणि खर्चिक असेल, नाही का? त्यातल्या त्यात गरिबी, त्यामुळे अनेक कामगारांना हे सगळं करणं परवडतच नाही. आणि याच समस्येवर महाराष्ट्र सरकारने एक अगदी थेट आणि खरं सांगायचं तर एक अत्यंत व्यावहारिक उपाय शोधून काढलाय. तोच उपाय म्हणजे ही भांडी योजना. तर ही योजना सुरू झाली सतरा ऑक्टोबर दोन हजार वीस रोजी आणि याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय आहे माहितीये? यात कोणतीही किचकट प्रक्रिया नाहीये. जे नोंदणीकृत कामगार आहेत त्यांना थेट त्यांच्या रोजच्या गरजेची वस्तू म्हणजे भांड्यांचा एक संपूर्ण सेट अगदी मोफत दिला जातो. म्हणजे बघा, मुद्दा फक्त वस्तू देण्यापुरता नाहीये. ही योजना कामगारांची एक खूप मोठी चिंता कमी करते, त्यांच्या डोक्यावरचा आर्थिक भार हलका करते आणि त्यामुळे त्यांचं आयुष्य थोडंसं का होईना पण सोपं होतं. ओके, तर मग आता हे बघूया की या योजनेतून कामगारांना नेमकं मिळतं तरी काय? म्हणजे हा जो भांड्यांचा संच आहे तो कसा आहे?
आणि ऐका, या मदतीचं स्वरूपही खूप महत्त्वाचं आहे. सरकार प्रत्येक कामगाराला जो भांड्यांचा सेट देते ना, त्याची किंमत आहे तब्बल वीस हजार रुपये आणि हे सगळं पूर्णपणे मोफत. म्हणजे ही खऱ्या अर्थाने एक खूप मोठी आर्थिक मदतच आहे.
आणि हो, हा संच काही नावापुरता नाहीये, तो खूप विचार करून बनवलाय. यात एकूण तीस वस्तू आहेत. म्हणजे विचार करा, एका कुटुंबाला स्वयंपाक करायला आणि जेवायला ज्या काही गोष्टी लागतात ना, त्या जवळजवळ सगळ्या यात आहेत. जसं की यात प्रेशर कुकर आहे, कढई आहे, ताटवाटे आहेत, पाण्याचा जग, इतकंच नाही तर साठवणुकीसाठी स्टीलचे डब्बे, अशा सगळ्या गरजेच्या वस्तू आहेत. यामुळे होतं काय की त्या कामगार कुटुंबाला नव्याने काहीही विकत घेण्याची गरजच पडत नाही.
चला, आता या योजनेच्या एका अत्यंत महत्त्वाच्या भागाकडे वळूया. तो म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण पात्र ठरू शकतं किंवा पात्रता काय आहे.
ठीक आहे, तर यासाठी काही अगदी स्पष्ट निकष ठेवलेले आहेत. पहिलं म्हणजे अर्जदाराचं वय अठरा ते साठ वर्षांच्या दरम्यान असायला हवं. दुसरं, तो महाराष्ट्रातला बांधकाम कामगार असावा. आणि तिसरं, आणि हे खूप महत्त्वाचं आहे, की त्याची बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी झालेली असायलाच हवी. सोबतच गेल्या वर्षभरात कमीत कमी नव्वद दिवस काम केल्याचा पुरावा पण लागतो.
बरं, पात्रता तर कळली, पण मग प्रश्न येतो की ह्या योजनेसाठी अर्ज कसा करायचा? चला, आता ती प्रक्रिया समजून घेऊया.
कामगारांसाठी अर्ज करायचे दोन सोपे मार्ग आहेत. एक आहे ऑनलाईन आणि दुसरा आहे ऑफलाईन. म्हणजे एकतर अधिकृत वेबसाईटवर जाऊन थेट ऑनलाईन अर्ज भरता येतो किंवा मग अर्ज डाउनलोड करून तो भरून जवळच्या कार्यालयात जाऊन जमा करता येतो.
ही ऑनलाईन प्रक्रिया मुद्दाम खूप सोपी ठेवली आहे. काय करायचंय तर अधिकृत वेबसाईटवर जायचं, आपला आधार आणि मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं. मग तिथे भांडी योजनेचा फॉर्म दिसेल, तो भरायचा. जी काही कागदपत्र मागितली आहेत ती अपलोड करायची आणि बस, अर्ज सबमिट करायचा.
एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी, अर्ज भरताना वैयक्तिक माहिती आणि सध्याचा पत्ता हे सगळे तपशील अगदी बरोबर भरणं गरजेचं आहे, कारण याच माहितीच्या आधारे मग पात्रता तपासली जाते.
आता अर्जासोबत काही कागदपत्र पण जोडावी लागतात. त्यात काय काय लागतं तर Aadhaar card, passport size photo, ration card आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालकाकडून घेतलेलं नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र. हे असणं खूप आवश्यक आहे.
तर आता ह्या योजनेच्या व्यापक परिणामाबद्दल थोडं बोलूया, कारण ही योजना फक्त काही भांडी देण्यापुरती मर्यादित नाहीये. तिचा परिणाम त्याहून खूप मोठा आहे.
आत्तापर्यंत या योजनेचा लाभ तब्बल पाच लाखांपेक्षा जास्त कामगार कुटुंबांपर्यंत पोचलाय. पाच लाख हा आकडाच आपल्याला सांगतो की ही योजना किती गरजेची आहे आणि ती किती यशस्वी ठरली आहे.
आणि यातून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की जेव्हा अशा प्रकारे थेट गरजेच्या वस्तू पुरवल्या जातात, तेव्हा त्यातून कामगारांना फक्त आर्थिक मदतच मिळत नाही, तर त्यांच्या आयुष्यात एक प्रकारची स्थिरता येते, एक सन्मान मिळतो.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की भांड्यांप्रमाणेच अशा अजून कोणत्या लहान सहान पण महत्त्वाच्या वस्तू असू शकतील ज्यांची थेट मदत केली तर अनेकांचं आयुष्य खूप सोपं होऊ शकतं. यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा, नाही का?